नमस्कार विदर्भवासियांनो, आपल्या आवडत्या विदर्भ मान्सून या यूट्यूब चॅनलमध्ये आज पुन्हा एकदा आपले खूप खूप स्वागत आहे. तर आज दोन एप्रिल म्हणजेच बुधवार, मी प्रदीप राऊत, हवामान अभ्यासक. तर आपण बघणार आहोत की गेल्या व्हिडिओत आपण सांगितल्याप्रमाणे विदर्भात कालपासूनच पावसाला सुरुवात झाली आहे. कालही जवळपास अमरावती, यवतमाळ, अकोला, वाशिम सारख्या ठिकाणी अनेक ठिकाणी, बुलढाणा असेल, सायंकाळनंतर रात्री उशिरापर्यंत पाऊस सुरू होता. मात्र आज आणि उद्या विदर्भात मोठी गारपीट होण्याची शक्यता आहे आणि भारतीय हवामान विभागानं, राज्याच्या हवामान विभागानं सुद्धा तसे संकेत दिले आहे. आणि आपण आधीच्या व्हिडिओ सांगितलंच होतं की विदर्भात गारपीट होणार आहे अनेक जिल्ह्यांमध्ये. तर विशेषतः ही जी गारपीट होणार आहे, ही गारपीट जी आहे ती अमरावती, वाशिम जिल्हा, यवतमाळ, चंद्रपूर सोबतच नागपूर, वर्धा या जिल्ह्यामध्ये तिचा सर्वाधिक प्रभाव असेल. बाकी जिल्ह्यामध्ये होणार नाही असं नाही, फार कमी प्रमाणात होईल, बुड बुलढाण्यात होऊ शकते, एखाद्या वेळेस गोंदिया, गडचिरोलीत होऊ शकते, परंतु सर्वाधिक जो प्रभाव राहणार आहे आजच्या दिवशी तर यामध्ये अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर आणि चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये या गारपीटचा प्रचंड प्रभाव राहणार आहे आणि पुढच्या दहा तासाच्या कालावधीमध्ये ही गारपीट होण्याची शक्यता आहे सर्वत्र. आणि त्यामुळं नेमकं पद्धतीनं पावसाचंही प्रमाण अतिशय राहणार आहे. त्यामुळं आता ही गारपीट नेमकी कुठे आणि कशी होणार आहे हे आपण थोडक्यात बघण्याचा प्रयत्न करू, कारण की गारपीटचं क्षेत्र हे सातत्यानं कमी अधिक होत राहतं, परंतु एक जी काही शक्यता आहे ज्या भागात त्या भागाचा आम्ही आज आढावा घेण्याचा प्रयत्न करू. आणि आता तातडीनं आपल्याला आम्ही सांगणार आहोत की कोणकोणत्या भागात गारपीट होऊ शकते आज आणि उद्या. उद्यासुद्धा गारपीट होईल, परंतु आज नेमकी कुठे गारपीट होईल हे आम्ही आजच्या भागात सांगण्याचा प्रयत्न करतो. तर भारतीय हवामान विभागानं प्रसारित केलेले हे आपण सॅटेलाईट इमेज जर आपण बघितली तर आपण बघतो आहोत की जवळपास विदर्भाच्या भागात एक चक्राकार स्थिती तयार झालेली आहे आणि या भागातूनही इकडे बंगालच्या सागरातून बाष्पाचा पुरवठा होता, सोबतच अरबी समुद्रातूनही बाष्पाचा पुरवठा होता. त्यामुळं विदर्भावर मोठ्या प्रमाणात ढग दाटलेले आहे आणि हे पावसाचे आणि गारपिटीचे ढग आहे. तर देशाच्या हवामान विभागाने आपण बघतो आहे की आज दोन तारखेला विदर्भात गारपीट होण्याची शक्यता दिली आहे आणि म्हणून हा ऑरेंज अलर्ट आज आणि उद्यासाठी विदर्भाला भारतीय हवामान विभागाने दिलेला आहे. तीन तारखेला सुद्धा विदर्भात ऑरेंज अलर्ट आहे. याचा अर्थ तीन तारखेला म्हणजे उद्यासुद्धा विदर्भाच्या अनेक भागात जोरदार वादळी पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता आहे. आता आपण तातडीनं बघू की आज दिवसभरात नेमक्या कोणत्या जिल्ह्यात आणि कोणत्या तालुक्यात गारपीट होण्याची शक्यता आहे. तर आपण बघतो की या भागात गारपीट होणार आहे सर्वाधिक. त्यामध्ये अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, वाशिम जिल्ह्याचा काही भाग आणि अकोला जिल्ह्याचा काही भाग, विशेषतः अमरावती जिल्ह्यालागतचा जो भाग आहे तर या भागात ही गारपीट होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये अमरावती जिल्ह्यापासून आपण सुरुवात करतो. अमरावती जिल्ह्यातील अमरावती जवळपास संपूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये गारपीट होऊ शकते अनेक ठिकाणी. त्यामध्ये विशेषतः सर्वाधिक जो प्रभाव राहणार आहे हा राहणार आहे चांदूर रेल्वे, धामणगाव तालुका, सोबतच नांदगाव खंडेश्वर तालुका, त्यानंतर त्यानंतर अमरावती शहर, बडनेरा हा जो भाग आहे या भागातही मोठी गारपीट होण्याची शक्यता आहे. सोबतच तिवसा सोबतच तिवसा, मोझरी वगैरे हा जो भाग आहे तर याही भागात मोठ्या प्रमाणात गारपीट होण्याची शक्यता सध्या तरी दिसत आहे. यानंतर जर आपण यवतमाळ जिल्ह्याचा अंदाज घेतला तर यवतमाळ जिल्ह्यातील आपण बघतो की यवतमाळमधील नेर, दारव्हा, दिग्रस, पुसद, सोबतच आर्णी वगैरे हा जो भाग आहे, त्यानंतर बाबुळगाव, फलेगाव, ला लाडखेड वगैरे हा जो भाग आहे तर या भागात जबरदस्त अशी गारपीट पुढच्या दहा तासात होऊ शकते अशी शक्यता आहे. त्यानंतर रुई, जवई, आर्णी, साक्री वगैरे हा जो भाग आहे यवतमाळ जिल्ह्यातला, डेहणी वगैरे याही भागात जोरदार गारपीट होण्याची शक्यता सध्या तरी दिसत आहे. यानंतर जर आपण हा इकडे अकोला आणि वाशिम जिल्ह्याचा जर भाग बघितला विशेषतः तर वाशिम जिल्ह्यातील कारंजा, मंगरुळपीर हा जो भाग आहे वाशिम, त्यानंतर इकडे अकोल्याचा खेरडा वगैरे हा जो भाग आहे तर याही भागात जोरदार गारपीट होऊ शकते अशी शक्यता आहे. यानंतर नागपूर जिल्ह्याचा जर आपण अंदाज घेतला तर पुढच्या दहा तासात नागपूर जिल्ह्यातील अनेक भागात गारपीट होऊ शकते. त्यामुळे नागपूर शहर, हिंगणा, धामणा, पाचगाव, बुटीबोरी वगैरे हा जो भाग आहे, यानंतर मौदा, पारशिवनी, सोबतच सावनेर, नरखेड, काटोल हा जो भाग आहे, त्यानंतर डोरली, कळमेश्वर, हिंगणा, धामणा या संपूर्ण भागामध्ये जोरदार गारपीट होऊ शकते पुढच्या दहा तासात. यानंतर आपण जो यवतमाळमध्ये जी गारपीट बघितली तर त्यामध्ये यवतमाळचा जो वणी वगैरे जो भाग आहे ते याही भागात गारपीट होऊ शकते. यानंतर जर आपण चंद्रपूर जिल्ह्याचा आढावा घेतला तर चंद्रपूर जिल्ह्याच्या अनेक भागात म्हणजे चंद्रपूर, भद्रावती, वरोरा, वणी वगैरे हा जो संपूर्ण भाग आहे, इकडे ताडोबा वगैरे, तर या भागात पुढच्या दहा तासात जोरदार गारपीट होण्याची शक्यता आहे. भद्रावतीमध्येही जोरदार गारपीट होऊ शकते. चारगाव बिकी वगैरे हे जे आहे, चारगाव बुद्रुक याही भागात जोरदार गारपीट होण्याची शक्यता आहे. सोबतच चंद्रपूरमधील बल्लारपूर असेल, बल्लारशाह असेल, कोडेगाव असेल, मूल, सावली याही भागात काही ठिकाणी हलक्या मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाची गारपीट होण्याची शक्यता सध्या तरी दिसत आहे. नाग अमरावती जिल्ह्याचा पुन्हा आपण आढावा घेऊ. अमरावतीमध्ये आपण सांगितलं आहे की तिवसा, चांदूर रेल्वे, धामणगाव रेल्वे, सोबतच नांदगाव, खंडेश्वर, त्यानंतर अमरावती, भातकुली आणि बडनेरा, तर या भागात जोरदार गारपीट होण्याची शक्यता सध्या तरी दिसत आहे. सोबतच या गारपिटीचा जो भाग आहे हा इकडे दर्यापूर तालुक्याचा काही भाग आणि अचलपूर तालुक्याचा आशेगाव वगैरे जो भाग आहे, ते त्यानंतर चांदूर बाजाराचा भाग आहे, तर याही भागात हलक्या मध्यम स्वरूपाची गारपीट होऊ शकते. तर अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूरमध्येही तुरळक प्रमाणात गारपीट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आपण जो व्हिडिओ सांगितला नव्हता तो गोंदियामध्येही गारपीट होण्याची शक्यता आहे. गोंदियामध्ये सायंकाळी रात्री उशिरा गोंदियाचा गोंद गोंदिया तालुका असेल, लांजी असेल, देवरी असेल, साकोली, राजोली वगैरे हा जो भाग आहे वारशिवनीपर्यंत, तर इकडे या भागात जोरदार गारपीट होण्याची शक्यता आहे. तर चिंचोला वगैरे भागातही गारपीट होऊ शकते. इकडे च गडचिरोलीच्या देसाईगंज, राजोली, आरमोरी हा जो भाग आहे तर इथेही जोरदार गारपीट होण्याची शक्यता असून चिमूरमध्येही गारपीट होऊ शकते. शिंदेवाही, गडचिरोली, मारकासा याही भागात जोरदार पावसाचं क्षेत्र निर्माण होईल. सोबतच चंद्रपूरचा हा जो राजुरा भाग आहे, राजुरा आहे, सोबतच डोडीगुड्डा आहे, शिरपूर वगैरे जो आहे, इकडे गडचिरोलीचं चामोर्शी आहे, मुलचेरा आहे, अहेरीपर्यंत गारपीट होण्याची शक्यता आहे.
यानंतर वाशिम जिल्ह्यातील वाशिम जिल्ह्याच्या विशेषतः वाशिममधल्या मंगरुळपीर, कारंजा हे जे तालुके आहे तर या तालुक्यात हलक्या मध्यम स्वरूपाची गारपीट होऊ शकते. वादळी वाऱ्यांसह पाऊस येऊ शकतो. सोबतच इकडे या लोणार, मेहकर वगैरे हा बुलढाण्याचा जो भाग आहे तर याही भागामध्ये मध्यम स्वरूपाची गारपीट होण्याची शक्यता आहे दिसत आहे सध्या तरी. आणि यानंतर वर्धा जिल्ह्याचा आपण भाग लक्षात, वर्धा जिल्ह्यात अनेक ठिकाणी गारपीट होऊ शकते. त्यामध्ये वर्धा, सेलू, देवडी हा जो भाग आहे तर या भागासोबत आर्वी, आष्टी याही भागात हलक्या मध्यम स्वरूपाची गारपीट होऊ शकते. इकडे हा जो वर्धेचा जो भाग आहे, हिंगणघाट वगैरे जो आहे यामध्ये जोरदार गारपीट होण्याची शक्यता आहे. सोबत पुलगाव तालुक्यातही जोरदार गारपीट होऊ शकते. तर सग इकडे खाली पांढरकवड्यापर्यंत म्हणजे यवतमाळचा जो पांढरकवडा भाग आहे तर या भागात वाळकी, पुणे वगैरे वर्धेचा जो भाग आहे त्या भागातही जोरदार गारपीट होण्याची शक्यता सध्या तरी दिसत आहे. जो यवतमाळचा जो काही भाग आपण सांगितला होता की दारव्हा दिग्रसपर्यंत होऊ शकते. सोबतच उमरखेड वगैरे जो भाग आहे दारव्याचा, पुसद आहे, त्यानंतर किनवट वगैरे जो आहे याही भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाची गारपीट होण्याची शक्यता आहे. तर इकडे वर्धेचा जो हा हिंगणघाट भाग आहे, बरबडी आहे, बु इकडे नागपूरपर्यंत बुटीबोरी वगैरे जो आहे, उरकुळपार वगैरे हा जो भाग आहे तर याही भागात गारपीट होण्याची शक्यता आहे. या जिल्ह्याचं हे जे गोथनगाव, भिवापूर वगैरे जो एरिया आहे, नागपूर जिल्ह्यातला भिवापूर आहे, सोबतच इकडे गोथनगाव वगैरे जो भाग आहे, उरकुळपूर वगैरे हा जो आहे तर याही भागात गारपीट होण्याची शक्यता असून चंद्रपूरमधलं लाखनी, अड्याळ, पवनी, त्यानंतर साकोली वगैरे जो भाग आहे तर याही भागात हलक्या मध्यम स्वरूपाची गारपीट होऊ शकते. सोबतच इकडे भंडाऱ्यात तुमसर, तिरोडा हा जो भाग आहे, लाखनी आणि वरठी हा सोबतच चांगझरी वगैरे तर या भागात मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस होऊ शकतो. काही ठिकाणी हलक्या प्रमाणात गारपीट होण्याची शक्यता सध्या तरी दिसत आहे. त्यानंतर जर आपण दहा तासात ही गारपीट होणार आहे, त्यामुळं विदर्भातील नागरिकांनी सावध राहण्याची गरज आहे, कारण की मोठ्या प्रमाणात गारपीट आज पुढच्या दहा तासात विदर्भाच्या अनेक भागात होऊ शकते. तर अशा पद्धतीनं पुढच्या दहा तासात विदर्भात अनेक ठिकाणी गारपीट होऊ शकते. आम्ही जे काही क्षेत्र सांगितले आहे, जे काही तालुके सांगितले आहे या तालुक्यात होईलच, परंतु एखाद्या वेळेस गारपीटचं क्षेत्र मागे एखादा तालुका मागे पुढे होऊ शकते, परंतु गारपीट होणार हे निश्चित आहे. कारण का देशाच्या राज्याच्या हवामान विभागानं जो अंदाज दिला आहे, सोबतच विदर्भ मान्सूननं परवापासूनच आपल्याला सांगितलं होतं की या भागात गारपीट होणार आहे, त्यामुळं निश्चित गारपीट होणार आहे. त्यामुळे या गारपीटपासून काय बचाव करता येईल या संदर्भात शेतकऱ्यांनी आपलं नियोजन पुढच्या दोन तीन तासात करावं. त्यासोबतच नागरिकांनी बाहेर निघताना काळजी घ्यावी, आपल्या गुरांची काळजी घ्यावी, आपल्या शाळेत जाणाऱ्या मुलाबाळांची काळजी घ्यावी. शेवटी कामानिमित्त बाहेर निघणारे जे काही नागरिक आहे त्यांनी आपली जीविताची जीविताची काळजी घ्यावी, एवढंच आवाहन या निमित्तानं करतो. उद्या कुठे गारपीट होईल हे आपण उद्या सकाळच्या भागात सांगूच. तोपर्यंत आजच्या भागात येथेच रजा घेतो. नमस्कार. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय विदर्भ.